माणिकराव कोकाटे यांनी जिल्हा बँक बुडवण्याचं पाप केलं. सिन्नर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उदय सांगळे यांच्या प्रचारासाठी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची सभा झाली. यावेळी श्री सांगळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे उमेदवार माणिकराव कोकाटे यांच्यावर गंभीर आरोप केला. सख्या भावाचा झाला नाही तो मतदारसंघाचा काय होईल, असा गंभीर आरोप त्यांनी केला. सिन्नर मतदारसंघाची निवडणूक आता अचानक चुरशीच्या वळणावर पोहोचली. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची सभा झाली. यावेळी श्री पवार यांनी कैलासवासी तुकाराम दिघोळे, कैलासवासी सूर्यभान गडाख यांच्यासह विविध नेत्यांचे सिन्नरच्या विकासासाठी योगदान सांगितले. मात्र या सभेत उमेदवार सांगळे यांनी प्रतिस्पर्धी उमेदवार आमदार कोकाटे यांच्यावर केलेल्या आरोपांनी खळबळ उडाली. श्री सांगळे यांनी आमदार माणिकराव कोकाटे यांचा चांगलाच समाचार घेतला. पाऊस पडल्यामुळे आलेल्या पुराच्या पाण्याचे श्रेय देखील जलदूत म्हणून कोकाटे घेत आहेत. अन्य लोकांनी केलेल्या नदीजोड प्रकल्प आपण केल्याचं आमदार सांगतात. अनेक न केलेल्या कामाचं श्रेय आमदार कोकाटे घेण्याचा प्रयत्न करतात, याची मला कीव वाटते, असं ते म्हणाले. पुढे ते म्हणाले, आमदार कोकाटे यांनी उमेदवारी अर्जासोबत प्रतिज्ञापत्र सादर केलं. त्यात 6 गंभीर गुन्हे त्यांच्या विरोधात दाखल असल्याची माहिती देण्यात आली. यामध्ये सर्वात गंभीर गुन्हा हा आर्थिक फसवणुकीचा आहे. जिल्हा बँक आर्थिक अडचणीत आणून बुडवण्याचं पाप करण्यामध्ये आमदार कोकाटे यांचा सहभाग आहे. सर्वसामान्य शेतकरी आणि नागरिकांना उपलब्ध असलेल्या आर्थिक मदतीचा हात जिल्हा बँक करते. आज ती सुविधा बंद झाली आहे. हे पाप आमदार कोकाटे यांनी केलं. आमदार कोकाटे यांच्यावर ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे उपकार आहेत. मागच्या निवडणुकीत पवार यांनी त्यांना आशीर्वाद दिले नसते तर 2000 मतांनी निवडून आले नसते. मात्र शरद पवार यांचे उपकार देखील आमदार कोकाटे मान्य करत नाहीत. शरद पवार यांचा पॅटर्न सिन्नरला चालणार नाही असं ते सांगतात, याचा खेद वाटतो. यावेळी श्री सांगळे यांनी शरद पवार यांनी आमदार कोकाटे यांना मदत केली, ते त्यांचे उपकार मानत नाहीत. ज्या तालुक्याने त्यांना आमदार केले त्या तालुक्याचे उपकार मान्य करायला तयार नाहीत. अहो, जो भारत कोकाटे यांच्यासारखा सख्या भावाचा होऊ शकत नाही तो मतदारसंघाचा काय होईल, असा गंभीर प्रश्न सांगळे यांनी केला. सिन्नर मतदारसंघात निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप होऊ लागले आहेत. त्यामुळे ही निवडणूक अतिशय चुरशीच्या वळणावर पोहोचली. उमेदवार सांगळे आणि कोकाटे यांच्यात थेट आरोप प्रत्यारोप होऊ लागल्याने मतदारसंघात देखील तो चर्चेचा विषय आहे. श्री सांगळे यांच्या आजच्या आरोपांना आमदार कोकाटे काय उत्तर देतात याची आता सगळ्यांनाच प्रतीक्षा आहे.